विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube चॅनलवरती. मागच्या लेसन मध्ये मागच्या सेशन मध्ये आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले जिल्हे, छत्तीस जिल्हे, त्यांचं वैशिष्ट्य आपण बघितलं होतं. त्याच्यावर आधारित तुम्हाला पोलीस भरती असो, तलाठी असो, एमपीएससी ची कुठली राज्यसेवा, कुठली सरळ सेवा, कुठली एक्झाम असो, तरी शंभर टक्के प्रश्न विचारला. आजच्या लेसन मध्ये आपण दहा असे प्रश्न घेणार आहोत जे हमखास आणि दहा पेक्षा जास्त वेळेस विचारले. तुम्ही जर इतिहास बघितला ना मित्रांनो, कुठल्याही खास करून पोलीस भरती आणि तलाठी परीक्षेचा जर हिस्ट्री बघितलं तर हे जे दहा क्वेश्चन आहेत हे बघा, तुम्ही पाहू शकता एक ते दहा. मी दहावा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, एक ते नऊ लिहिलेले आहे, ते शंभर टक्के हमखास विचारलेले आहेत. म्हणून ह्याच्यावर भूगोलावर पकड तुमची जरूर असली पाहिजे आणि कडी पकड असली पाहिजे. महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास शंभर टक्के तुम्हाला वाचता आणि माहिती असायला पाहिजे. तर चला तर मित्रांनो, आज बघूयात ते हमखास विचारले गेलेले दहा क्वेश्चन, जे की तुम्हाला पंधरा ते वीस क्वेश्चन पैकी पाच ते सहा हमखास याच बेसिसवरती विचारले जातात भूगोलावरती. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कुठले? आता महाराष्ट्रात तर भरपूर शिखर आहेत. हा, एवढ्या वेळेस प्रश्न विचारला, तुम्ही गुगल करा, तुम्ही चॅट जीपीटीला विचारा, तुम्ही युट्यूब वरती सर्च करा, तुम्ही कुठल्याही प्लॅटफॉर्मवर सर्च करा, पोलीस भरती आणि तलाठी किती वेळेस हे प्रश्न विचारले, हे जर स्पेसिफिक केलं ना दहा पेक्षा जास्त. तर आता वेळ नाही घालवता आपण ह्याचं उत्तर बघूया. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कुठले? शिखर तर भरपूर आहेत महाराष्ट्रात, बरोबर की नाही? पण सगळ्यांच्या तोंडात नाव असलेलं काय? कळसुबाई. उगा तोंडात आहे नाव म्हणून नाही म्हणायचं, पण कळसुबाईच आपलं महाराष्ट्रात सगळ्यात उंच शिखर आहे, कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातलं मित्रांनो सगळ्यात जास्त उंच शिखर आहे. ठीक आहे. आता दुसरं, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला? तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला, शिखर कुठलं मोठं कुठल्या लोकेशनला आहे, नद्यांचा उगम, नकाशा, मॅप याच्यावरच विचारला जाणार. आता काय दुसरा, गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? आपलं नाशिक इथं, जिथं की सन फेमस आहे, खूप पर्यटक स्थळ आहे. नाशिक मध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा तुमचा उगम झाला आहे. आपण शॉर्ट मध्ये लिहू त्र्यंबकेश्वर, जिथं महादेवाचं मंदिर आहे त्र्यंबकेश्वर. खूप मोठं हे पण आहे, ते पर्यटक स्थळ आहे आणि ऐतिहासिक वारसा आहे. रामायण महाभारताच्या काळातला ऐतिहासिक वारसा आहे तिथे, आणि महादेवाचं मंदिर सुद्धा मोठं आहे, त्र्यंबकेश्वर नाशिक. इथे गोदावरी नदीचा उगम झालेला आहे मित्रांनो. आता तिसरा प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी कुठली? तुम्हाला म्हटलं ना, नद्या, नाल्या, ओढे, डोंगर सगळं. आता रील्स बघता तुम्ही मोबाईल वरती, त्याच्यावर काय असतं, प्रत्येक म्हणजे फिल्म इंडस्ट्रीचं थोडं असतं, सोशल मीडियाचं असतं, काही गरिबीतून वर आलेले लोक असतात, रात्री स्टार झालेले लोक असतात, म्हणजे काय तीन चार पॉईंट तेच तेच फिरून फिरून विचारलं. तसंच एक्झाम मध्ये तीन चार क्वेश्चन तेच असतात रिपीट. नद्यावर विचारणार, डोंगरात डोंगरावर विचारणार, पर्वतावर विचारणार, किंवा अजून एखादं एखादा जिल्हा किंवा तालुका कुठल्या गोष्टीसाठी फेमस आहे किंवा तिथं काय उपलब्ध आहे त्याच्यावर विचारणार. सेम तसंच.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कुठली? आता कुठली मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का? हे नसेल माहिती, पण काही लोकांना माहित असेल. तर मित्रांनो महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी ही आपली आहे गोदावरी. गोदामाता गोदावरी नदी महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे. कुठली? गोदावरी. खूप मोठी नदी येते. कृष्णा नदीचा उगम कोठे झाला? आता चौथा प्रश्न काय आहे आता आपला? कृष्णा नदी. कृष्णा नदी कसं फाइंड आउट करायचं किंवा आपल्याला कसं ट्रिक, थोडं पण ट्रिक पण लक्षात आलं पाहिजे. आता थंड हवेचं ठिकाण आहे का नाही महाबळेश्वर, हे खूप फेमस आहे, पर्यटन स्थळ आहे मोठं. महाबळेश्वर मध्ये त्र्यंबक कृष्णा नदीचा उगम झाला आहे. महादेवाचं मंदिर जे टेकडीवर सगळ्यात उंच आहे ना, त्र्यंबकेश्वर मंदिर, महा सॉरी त्र्यंबकेश्वर नाही, महाबळेश्वर मध्ये महादेवाचं मंदिर आहे महाबळेश्वर मध्ये, तिथे कृष्णा नदीचा उगम झालेला आहे मित्रांनो. आता भंडारा जिल्ह्याला काय म्हणून काय म्हणतात किंवा काय म्हणून ओळखतात? धानाचा कोठारा. तुम्हाला कालच्या लेसन मध्ये सांगितलं ना जिल्हे आणि त्यांचे वैशिष्ट्य, सेम त्याच्यावर प्रश्न आलेला, म्हणून मी तुम्हाला जिल्हे आणि त्यांचे वैशिष्ट्य कालच्या लेसन मध्ये घेतलं. भंडारा जिल्ह्याला काय म्हणतात? धानाचा कोठारा असं म्हणतात मित्रांनो, धानाचा कोठारा. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? आता सेम प्रश्न ह्याच्यावरच, म्हणजे जिल्हा आणि जिल्ह्याचे वैशिष्ट्य तुम्हाला म्हटलं होतं ना कालच, कालच्या लेसन मध्ये. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर आपला जो नक्षलवादी एरिया आहे किंवा जिथे जंगल खूप मोठ्या प्रमाणात आहे तो म्हणजे आपला गडचिरोली मित्रांनो. गडचिरोलीमध्ये खूप मोठा प्रकल्प आहे हा शासनाने उभारलेला. सॉरी गडचिरोली नाहीये, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूरमध्ये आहे. सॉरी माफ करा, चंद्रपूरमध्ये आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि चंद्रपूर कसं ते तोंडपाठ झालेलं नाव म्हणून माझ्या चुकून ते नाव आलं, पण माफ करा. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूरमध्ये आहे. एम एच महाराष्ट्रात पर्वतरांग कोणत्या दिशेला आहे? एम एच हे मी शॉर्ट मध्ये लिहिलेलं आहे. एम एच म्हणजे आपला महाराष्ट्र, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र, जिथे खूप मराठी लोक, आपल्यासारखे छोटे लोक मातीतून पार जगाच्या सर्वोच्च सक्सेस यशापर्यंत पोहोचलेले आपले लोक आहेत. म्हणून मी एम एच अभिमानाने महाराष्ट्र असं न लिहिता एम एच शॉर्ट मध्ये लिहिलं. ठीक आहे. आपल्या गाडीचा नंबर प्लेट पण असतो एम एच पासून, जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर. एम एच महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतरांग कोणत्या दिशेला आहे? आता सिंपल आणि सोपं प्रश्न आहे हा. तर याचं उत्तर आहे पश्चिम. पश्चिम दिशा म्हटलं की तिथं पर्वतरांग आहे, सह्याद्री पर्वतरांग आहे. ठीक आहे. आता इथं इंडिया म्हणजे भारत, भारतात सर्वात लांब नदी कुठली आहे?
भारतामध्ये भरपूर नद्या आहेत मित्रांनो, आहे की नाही? त्याच्यामध्ये काही कमी लांबीच्या आहेत, काही जास्त लांबीच्या आहेत, पण आपली गंगा माता, गंगा मैया, गंगा माता ही गंगा नदी सर्वात लांब नदी आहे. आता जगातील सर्वात मोठे वाळवंट, वाळवंट म्हणलं की लहान पोरगा असो किंवा मोठा असो, कोणी असो, वाळवंट म्हणलं सहारा डेझर्ट सगळ्याच्या तोंड पाठ आहे, कारण ते जगातलं सगळ्यात मोठं वाळवंट आहे सहारा डेझर्ट. जगातील सर्वात मोठे वाळवंट सहारा डेझर्ट म्हणजे सहारा वाळवंट आहे मित्रांनो. तर बघितलं मित्रांनो, हे असे एक ते दहा क्वेश्चन आहेत, म्हणजे दहा वीस प्रश्न विचारले तर तुम्हाला त्यातले पाच ते सात क्वेश्चन याच नवे नवे जवळपास हेच क्वेश्चन असतात विचारले भूगोलावरती, खास करून पोलीस भरती आणि तलाठीवरती. म्हणून हे प्रश्न तुम्हाला तोंडपाठ असायला हवेत. जर नसतील तर आत्ताच बघून घ्या, अभ्यास करून घ्या आणि लक्षामध्ये ठेवा. तर मित्रांनो, मी तुम्हाला नऊ प्रश्न इथं विचारलेत आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तुम्हाला एक शेवटचा दहावा प्रश्न मी विचारतो. याच्यामध्ये मी तुम्हाला कव्हर केलेलं आहे शिखर म्हणजे नद्या, डोंगर, पर्वतरांग आणि जिल्ह्यात जिल्हा आणि त्याचं वैशिष्ट्य, याच्यावर डिपेंड हे प्रश्न आहेत, त्याचे मी कव्हर केले. दहावा प्रश्न मित्रांनो, जगातील म्हणजे ऑल ओव्हर the world म्हणजे नवे नवे युनिव्हर्स मधील सर्वात मोठा महासागर कुठला आहे? सगळं सगळ्यात मोठा महासागर म्हणजे तो आकाराने मोठा असलेला महासागर कुठला आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. बघूया कोणाला येतंय आणि तुम्ही कुठून कमेंट करता ते पण मला सांगा, म्हणजे मला कळेल की बाबा आपले जे माझे जे सहकारी मित्र आहेत, माझे जे काही विद्यार्थी मित्र आहेत ते कुठून कुठून कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या तालुक्यातून पाहत आहेत आणि आपलं पोलीस भरती असेल, तलाठी असेल, आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्यामध्ये काहीतरी माझा खारीचा वाटा टाकत आहे. त्यांना नॉलेज देण्यास मी एक मार्गदर्शन करण्याचं मला भाग्य भेटले, ते मी करत आहे, मला याचा आनंद होईल. म्हणून प्रशांत सॉरी प्रशांत महासागर हा मोठा आहे, उत्तर मध्ये मी तुम्हाला सांगून टाकलं. अशा प्रकारे मित्रांनो आता एक ते दहा प्रश्न घेतलेले आहेत. आशा करतो तुम्हाला अशाच पद्धतीचे कन्सेप्ट घेऊन मी तुम्हाला एक्सप्लेन करेल आणि तुम्हाला हा पूर्ण क्वेश्चन समजले असतील. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.